हे कबूतर आहे, लाईट हवी तर लावा आणि त्याला बघून घ्या की एकदा मी असा प्रयोग करत होतो आणि हे कबूतर तुम्ही जिवंत आहे की कागदाचा एकदा चेक करून घेऊ शकता, कारण एकदा असा माझा प्रयोग झाला आणि त्याच्यानंतर काय झालं ते सांगतो की ते म्हणाले काय म्हणाले तुझं कबूतर कागदाचं होतं असं त्यांनी सांगितलं, म्हणून तुम्ही एकदा चेक करून घ्या कबूतर. हे जास्त हे करू नका, एकदा चेक करून घ्या. कुणाला शंका आली तर सांगायचं लगेच. काय हा कुठे हा शर्टात. त्याच्यानंतर हा प्रयोग एक खतरनाक प्रयोग आहे, तुमच्या सगळ्यांची मी नजरबंदी करून टाकेन. त्याच्यानंतर धुपारती होईल आणि त्याच्यानंतर माझे पुढचे प्रयोग चालू. कुठे लपवला आहे? शंका असेल तर जरूर सांगा, असं काय नाही. हा नाही कुठे काय अरे कोण सांगतो नाही दिसणार कुठे? हा? अरे तो कागद आहे.
पॅन्ट पण पॅन्ट झेंडा काढ.
जादूची काठी आहे, तुम्ही ही चेक करून घेऊ शकता की याला काय डबल आहे का, कुठे काय याला भाग आहे का. लवकर नाही ना, बघ काय त्याला काय भाग आहे काय, चिकटवलं आहे काय, काय चोपून बघ काय त्याच्यातून काय नाही. हे बघ, हा पण बघ लावलं चालतो, हा पण लावा बघ,
अरे व्हिडिओ बनणार व्हिडिओ हा बल्ब लावून दे.
तो पण लाव आतमध्ये बघ. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो एक हे आहे, हे दोन लिपाप आहेत असे. अजून एकाने या चेकिंगला इथे अजून कोणाला चेक करायचं ये तू एकदा एकदा नाही तर तू ये, ए तू ये. नाही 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 तू ये, तू ये.
ह्याच्यामध्ये आणखीन काय काय बघ, हे प्रयोग आहे, दुसरे प्रयोग आहे, दुसरा काय आहे ना, हे दोन लिफाफे दाखव. हा दाखवतो ना जरा, दाखवून दे ना परत, मला हे नको ना परत. बघितलात, बघून घ्या. आणि असा हा प्रयोग आहे की औरंगजेबाच्या नजरकैदेत जेव्हा शिवाजी महाराज होते आणि तेव्हा त्यांच्या आग्र्याहून सुटका झाली, ती कशा पद्धतीत झाली हे मी आपणाला या माझ्या प्रयोगातून दाखवत आहे. एवढे दोन मला छोट्या मुलांची गरज आहे. आलात, इथे राहा, इथे उभा राहा तू. बघा, हा इथे उभा आहे आणि हा एक व्यक्ती इथे उभा आहे. याचं नाव काय? हा, आणि हे दोन लिफाफे आहेत, हे तो असे पकडून राहायचे डोक्यावर. कोणाला अजून शंका आहे घ्यायची? शंका असेल तर सांगा. मी तरी पण हात वरती केले की कुठली तुमची शंका नको लपालपी म्हणून. आणि हा एक लिफाफा ना मी याच्याकडे ठेवायला गेले, हा पकडून राहता, असा कर, असा कर, असा कर, असा कर, ठेव, पकड पकड, वर वर वर, डोळे बंद कर. आणि हा एक लिफाफा आहे, पकड पकड इथे पकड पकड. हा एक लिफाफा इथे आहे. आणि त्याच्यानंतर इथे काय आणखीन चेक करायचं आहे का तुला? बघून जा परत एकदा, परत हे नको, बघून जा. हे जादूची काठी आहे, बघ. त्याला त्याला डोळे बंद कर, तू डोळे बंद कर. बघा आपल्याकडे काय आहे ही, हे डोळे बंद ठेवून इथे घट्ट पकडून ठेव ना असा. हा त्याला आपल्याकडे काय ही एक जादूची बावली आहे, जादूची बावली आहे, andhashradha आहे, भगतगिरी, ही सगळी बघा आता. हे असं उभं राहा, राहा, घट्ट पकडून राहा. हा बघा, 1 2 3. हा आपल्याकडे एक जादूची काठी आहे, दाखवतो तुम्हाला परत. बघा माझ्या हात खाली आहे. एक जादूची काठी, याचं नाव काय आहे आणि याचं नाव काय आहे बघा. याच्याकडे मी ही काठी इथे ठेवून देतोय. घट्ट पकड, डोळे बंद कर आणि सरळ उभा राहा. येतो सरळ उभा राहा इथे, डोळे बंद कर. आपल्याकडे काय आहे? एक जादू. 1 2 3. आणि तुमच्या डोळे देखत ही काठी मी कुठे ठेवली काठी आपली? बरं, याच्याकडची काठी डोळे देखत मी उचलली आहे. अरे सरळ दे, पकड दे. डोळे देखत मी तुमची काठी उचलून घेतलेली आहे. दिसली? दिसली काय तुम्हाला? इथे मी घुसवली. काय केलं पाहिजे मग तुम्हाला? काय दाखवलं पाहिजे? हा, काय दाखवलं पाहिजे? लिपापे दाखवलं पाहिजे, काठी दाखवली पाहिजे, बरोबर? डोळे बंद कर. 1 2 3. इथली मी काठी उचलली, इथे टाकली. बघायचे तुम्हाला? बघत राहता. तुमच्या डोळ्या देखतच मी स्पीड वापरला होता, पण तुम्ही माझ्या हाताकडे लक्ष दिलं नाही. माझ्या हातचालीकडे सुपर आहे की इकडची तिकडे वस्तू मी सहज तुमच्या डोळ्या देखत नाहीशी करू शकतो. प्रयोग दुसरा दाखव तुम्हाला. हा पकड. हो, ह्या अशा ना दोन दोरे आहेत, एकदा चेक करून घ्या ह्याला काय भाग आहे का किंवा ह्याच्यात दोन दोरे आहेत का, बघून घ्या. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे असे 3 गोळे बनवले आहेत की त्याला एकच आरपार होल आहे. हेही चेक करून घेऊ शकता, ह्याला काय भाग आहे का किंवा ह्याला काय हे आहे का, चिटकवा चिटकवी आहे का. मी हे स्वतः बनवले आहेत, लहान मुलांसाठी मी हे प्रयोग सादर करतोय. बघा, बघून घ्या ना, नंतर म्हणू नका असं झालं तसं झालं, असं नाही पाहिजे. बघून घ्या, कुठलाही जादूगर तुम्हाला एकही वस्तू तपासायला देणार नाही. बघून घ्या काय.
बघा, हे तिकडे दाखव बायकांनी.
आणखीन 2 व्यक्तीची मला गरज आहे जरा, 2 मोठे आले तरी चालतील.
बघा बोलती बघा.
तू जातेस, तू जातेस तिकडे जातेस, जातेस काय?
परत परत घ्या.
ए गप जम्या, हा हा.
ए ए दे. आणखीन 2 व्यक्तीची मला गरज आहे, लवकर या.
तर जातेस मम्मीकडे जातेस, तो बोलवते. ती बघ, ती बघ मम्मी, ती बघ बोलवते. ती बघ, ती बघ सरळ जा इकडे. ती बघ, ती बघ तिकडे, त्या सरळ जा तिकडे.
त्याच्यामध्ये ओवायचं, या दोन हे आहे आता आणि त्यांना ओवून टाकायचं दोन बाजू.
ती बघ, ती बघ.
या बाजूला बघा, कुठं नीट आहे त्यांना. दोन दोन आहे हा, त्याला
तिकडे बघ.
समोरची स्थिती दिसते ना तुम्हाला? दिसते. मी सहज अगदी तुमच्या डोळ्याच्या बाहेर काढून दाखवू शकतो, पण त्याला आणखीन पॅक बंद करतो, लक्ष द्या. ह्याच्यातला एक एक मी धागा पुन्हा याला गाठ मारली की जेणेकरून की कुठलीही बाहेर निघणार नाही. बरोबर, बघून घ्या. एक आपल्याकडे काय आहे? हा, 1 2 1 2 3. दोऱ्या तुम्हाला जशाच्या तशा दिसणार आहे. बाहेर निघाला सहज पटकन बाहेर काढू शकतो.
बॉक्स एक आतमध्ये चेंडू आहे, तोही दाखवतो तुम्हाला. हे काय चेक करायचं तर बघून घेऊ शकता. नको ना, याला काय चेक करायचं आहे का तुम्हाला? एकदम निरीक्षण करणारा विद्वान माणूस आहे बाबा. बघ काय काय, आणि आपण चेक केलं त्या लोकांकडे दिलं परत, म्हणजे हा, म्हणजे त्याच्यावर विश्वास नाही असं झालंय ते. तर बघा तुम्ही, एक हा बॉल, त्याच्यानंतर एक टोपी दाखवतो तुम्हाला. हा, या टोपीची काय शंका असेल तर लगेच सांगा की याच्यामध्ये काय आहे, हे बनवलेली आहे. एका नवरदेवाची टोपी आहे. आणि एका माणसाची मला गरज आहे, एका व्यक्तीची मोठी गरज आहे. याला यांना काय इथेच बसवायचा की कुठे पाठी बसवायचा ते तुमच्यावर अवलंबून आहे. हा लाईट मारा बरं, चला त्यांना त्यातली आतली शंका जाणून घ्यायची आहे. लाईट मारा बघा, लाईट लाव बरं, ही लाव समोरची. वाच याची काय बघा, ही व्यक्ती बसलेली आहे तिथं. या टोपीची शंका या क्षणी सांगा आणि चेक करून घेऊ शकता. काही क्षणासाठी, 2-4 मिनिटासाठी चेकिंग करून घेऊ शकता आपण. त्याच्यानंतर हा एक चेंडू, हा एक माझा रुमाल, लक्ष द्या, हा एक चेंडू, हा एक रुमाल याच्यावर टाकून दिला, लक्ष द्या. आणि हे दोघांनाही आता हा माझा इथे खेळ संपला, मी आतमध्ये नेऊन सोडून देतोय त्यांना. बघा, ह्याची अजून शंका असेल टोपीची ती बघून घ्या, विचारा त्यांना, चेक करून घ्या. ते आमच्या वाडीतले आहेत किंवा बाबा त्याचे किशे बिशे काय बॉडी बनियन वगैरे चेक. हा,
काय नाही तर घाल परत.
बघा
हे ते खातीत बसलात.
आता, बघा आता, आता बघा, 1 2 3.
चालू ठेव.
असा मी बॉल तुमच्या डोळ्यादेखत उपटलाय. दिसतोय? दिसतोय काय? 1 2 3. या टोपीमध्ये मी घुसवलाय. पटतंय तुम्हाला? पटतंय तुम्हाला? नाही ना? तर जोरात टाळ्या झाल्या पाहिजे मला. हा.